नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. आज आपण तिळाच्या खमंग खुटखुटीत पापडासारख्या पोळ्या कशा करायच्या ते पाहू. या पोळ्या 8 दिवस छान टिकतात. चला तर मग तिळाच्या पोळ्या कशा करायच्या ते पाहू. पोळीच्या सारणासाठी 2 वाटी तीळ निवडून घ्यायचे, गूळ चिरून घ्यायचा. आपल्याला गुळ पोळीसाठी 3.5 वाटी गूळ लागणार आहे. आता कढईत तीळ मध्यम आचेवर खमंग खुसखुशीत फुलून येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तीळ भाजून झाले आहेत. भाजलेले तीळ एका ताटात काढून घ्यायचे आणि त्याच कढईत 1 वाटी शेंगादाणे खमंग भाजून घ्यायचे. आता हे शेंगादाणे ताटात काढून थंड करून घ्यायचे. शेंगादाणे थंड झाल्यावर त्याची सालं काढून घ्यायची. ही सारणाची तयारी झालेली आहे. 3.5 वाटी गूळ मोजून घ्यायचा आहे. गोड आवडत असल्यास 4 वाटी गूळ घ्यायचा. आता हा गूळ मोजून झाला आहे. मिक्सर जारमध्ये थोडे तीळ, थोडे शेंगादाणे, थोडासा गूळ घालून बारीक वाटून घ्यायचं आहे. आता हे बारीक वाटलेले मिश्रण एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. आता त्याच जारमध्ये शेंगादाणे, तीळ, गूळ घालून बारीक वाटून घ्यायचे. याप्रमाणे सर्व सारण तयार करून घ्यायचं. तिळगुळ सर्व वाटून झालेलं आहे. कढईत पाव वाटी तूप गरम करून घ्यायचं आणि त्यात 1 वाटी डाळीचे पीठ घालून खमंग भाजायचं. आपण ज्याप्रमाणे बेसनाच्या लाडूसाठी खमंग पीठ भाजून घेतो त्याप्रमाणे हे डाळीचे पीठ खमंग भाजून घ्यायचे. डाळीच्या पिठाचा कच्चा पिवळा रंग जाऊन तो खमंग लालसर रंग येईपर्यंत डाळीचे पीठ भाजून घ्यायचे. डाळीचे पीठ लालसर खमंग छान भाजून झालेलं आहे. आता हे भाजलेले बेसन पूर्णपणे थंड होईपर्यंत बाजूला काढून ठेवायचे. तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊ. यासाठी एका भांड्यात 2 वाटी कणिक, पाव वाटी किंवा 1.5 टेबलस्पून मैदा, 1 टेबलस्पून डाळीचं पीठ, 1 चमचा तेल, पाव टीस्पून मीठ घालायचं आणि हे मिश्रण छान एकजीव मिक्स करून घ्यायचं. आता यात आवश्यकतानुसार पाणी घालून घट्ट कणिक मळून घ्यायची.
कणिक छान मळून झालेली आहे. आता यात 1 टेबलस्पून तेल घालून कणिक पुन्हा छान मळून घ्यायची आणि 20 मिनटं झाकून ठेवायची. आता थंड झालेल्या भाजलेल्या बेसन पीठ छान मिक्स करून घ्यायचं. आता या भाजलेल्या बेसनात थोडं थोडं करून तिळगुळाचं सारण घालायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. तिळगुळ आणि खमंग भाजलेल्या बेसन पिठाचं साहित्य एकत्र झालेलं आहे. परंतु हे सारण आता हाताने छान चोळून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं चांगलं. आता हे मिक्स केलेलं सारण एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. हे सारण 1-2 दिवस आधी करून ठेवले तरी चालेल. तिळपोळीचं सारण तयार आहे. कणिकही छान मऊ झालेली आहे. पोळी लाटण्यासाठी आवश्यक तेवढी तांदळाची पिठी घ्यायची. पोळीला लावण्यासाठी साजूक तूप गरम करून घ्यायचं. पोळीची सर्व तयारी झालेली आहे. आता कणकेचा छोटा गोळा हातावर छान मळून घ्यायचा आणि त्याची वाटी करून घ्यायची आणि त्यात 4 चमचे सारण दाबून भरायचं आहे किंवा जेवढं बसेल तेवढं सारण दाबून भरायचं आहे आणि दोन्ही अंगठ्याच्या साहाय्याने सारण दाबत दाबत कणकेची वाटी बंद करून घ्यायची. आता हा गोळा हाताने चपटा करून घ्यायचा आहे, जेणेकरून सारण कडेपर्यंत पसरेल. पोळपाटावर तांदळाची पिठी टाकून पोळी लाटून घ्यायची. पोळी गोल पातळ लाटून झाली. तिळाचं सारण कोरडं असल्यामुळे कणिकही घट्ट मळावे लागते, तर सारण कडेपर्यंत पसरेल. तिळगुळाचं सारण अगदी कडेपर्यंत गेलेलं आहे. गरम तव्यावर ही पोळी टाकून त्यावर तूप सोडून दोन्ही बाजूने खरपूस खमंग भाजून घ्यायची. तिळपोळीचे साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. नवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. तिळाची पोळी खमंग भाजून झाली आहे. या तिळाच्या पोळ्या 8 दिवस छान टिकतात. तसेच तिळगुळाचे सारण रूम टेम्परेचरला महिना दीड महिना छान टिकते, तर फ्रीजमध्ये 6 महिने छान टिकते. ज्याप्रमाणे पुरणपोळीला पुरण हे मऊ सैल असतं, त्याप्रमाणे कणिकही मऊ सैलसर मळावे लागते. पण तिळगुळाच्या पोळीला सारण कोरडं असल्यामुळे कणिकही घट्ट मळावे लागते, तरच सारण कडेपर्यंत पोहोचतं. तुम्ही माझ्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. संक्रांत स्पेशल तिळगुळाच्या खुटखुटीत खमंग खुसखुशीत पापडासारख्या तिळगुळाच्या पोळ्या तयार आहेत.
तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.